नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. पतीच्या हत्या प्रकरणात पत्नी आणि प्रियकराला अटक. रत्नागिरी जिल्ह्यातील खळबळजनक घटना. खेड तालुक्यात गावठी दारूसह दोन लाखांची रिक्षा जप्त, चालकावर गुन्हा दाखल. खेडमध्ये स्वच्छ आदर्श घरकुल आणि रहिवासी संकुल स्पर्धेचं उद्घाटन संपन्न. सवेणी नंबर एक शाळेचे विद्यार्थी जाणार नासा आणि इस्रो दौऱ्यासाठी, एकाच शाळेतील तीन विद्यार्थ्यांची निवड. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा खेडची नवीन कार्यकारिणी जाहीर, ॲडव्होकेट मिलिंद जाडकर यांची अध्यक्षपदी वर्णी. सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात गिम्हवणे गावात अनैतिक संबंधातून घडलेल्या एका खळबळजनक घटनेने परिसरात हाहाकार माजवला आहे. प्रेमाच्या आड येणाऱ्या पतीचा खून करून मृतदेह विहिरीत फेकल्याचा धक्कादायक प्रकार घडला असून या प्रकरणी मृताची पत्नी नेहा निलेश बागकर वय बत्तीस आणि तिचा प्रियकर मंगेश चिचघरकर वय पस्तीस यांना दापोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गिम्हवणे गावात सलून व्यवसाय करणारे निलेश बागकर सोमवारी बेपत्ता झाल्याची तक्रार त्यांच्या भावानं दापोली पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी नेहा बागकरकडे चौकशी केली असता तिच्या जबाबात तफावत आढळून आल्यामुळे तिच्यावर संशय अधिक बळावला. पोलिसांनी तिचा तपास सुरू केला. हॉटेलमध्ये काम करणाऱ्या नेहाच्या हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर ती प्रियकर मंगेश चिचघरकर सोबत दिसून आली. याच दरम्यान एका बियर शॉपमध्ये नेहानं बियर खरेदी केल्याचं फुटेजमध्ये आढळलं. पुढील तपासात तिनं प्रियकराच्या मदतीनं नवऱ्याला बियरच्या माध्यमातून नशेत ठेवून त्याचा खून केला असल्याचं उघड झालं. खून केल्यानंतर पत्नी नेहानं प्रियकर मंगेश याच्या मदतीनं पती निलेश याचा मृतदेह पालगड पाटीलवाडी परिसरातील विहिरीत फेकला होता. पोलिसांनी या मृतदेहाचा शोध घेऊन तो दापोली उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. मंगेश चिचघरकर हा मंडणगड डेपोत बस चालक असून त्याला दापोलीत सापळा रचून अटक करण्यात आली. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार नेहा आणि मंगेश यांनी हा कट रचला होता.
पतीची हत्या करून बेपत्ता असल्याची खोटी तक्रार देणाऱ्या पत्नी आणि तिच्या प्रियकराला पोलिसांनी अटक केली. गेल्या काही दिवसापूर्वी निलेश दत्ताराम बागकर राहणार गिम्हवणे हा बेपत्ता झाल्याची तक्रार त्याच्या पत्नीनं दापोली पोलीस ठाण्यात नोंदवली होती. मात्र तपासादरम्यान त्याच्या पत्नीनं पोलीस चौकशीत दिलेली माहिती आणि प्रत्यक्षात घडलेल्या घटनांमध्ये विसंगती आढळून आली. पोलीस तपासात निष्पन्न झालं की निलेश बागकर याची पत्नी आणि तिचा प्रियकर मंगेश शांताराम चिचघरकर राहणार पालगड यांनी मिळून निलेशला जास्त प्रमाणात मद्यप्राशन करायला लावलं. त्यानंतर त्याचा गळा आवळून खून केला. मृतदेह लपवण्यासाठी त्यांनी चारचाकी वाहनानं पालगड पाटीलवाडी येथील विहिरीत तो मृतदेह फेकून दिला. विहिरीत मृतदेह बुडण्याकरता वाहनाचा लोखंडी भाग बांधून टाकण्यात आला होता. ही घटना उघडकीला येताच पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीनं विहिरीतून मृतदेह बाहेर काढला. मृतदेह सापडताच तपासाची दिशा बदलली आणि पत्नी आणि तिच्या प्रियकरानं कट रचून हा गुन्हा केल्याचं उघड झालं. या प्रकरणी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी भगुजी औटी आणि पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांच्या पथकानं तपास पूर्ण केला. आरोपीवर गुन्हा दाखल करून पत्नी आणि प्रियकराला अटक करण्यात आली.
दापोली पोलीस ठाणे येथे दिनांक चौदा जानेवारी रोजी निलेश दत्ताराम बाकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती. पोलिसांनी त्यांच्या त्या हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत, हरवलेली व्यक्ती आहेत, त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला. त्यानंतर पोलिसांनी काही C C T V footages तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढं आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीला अधिक खोलात जाऊन विचारपूस केली त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्ती जे आहेत निलेश दत्ताराम बाकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दलची कबुली दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक तपास करून ती बॉडी काल रात्रीच उशिरा तिथून विहिरीमधून बाहेर काढलेली आहे आणि त्या संदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे. धन्यवाद.
आज खेड तालुक्यातील वेरळ येथे खेड पोलिसांनी चार हजार पाचशे पन्नास लिटर गावठी दारू आणि दोन लाखाची गाडी असा एकूण दोन लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. खेड तालुक्यातील वेरळ येथे खेड पोलिसांनी मोठी कारवाई करत गावठी दारूसह दोन लाखांची रिक्षा जप्त केली. ही कारवाई खोपीवरून वेरळच्या दिशेने येणाऱ्या रिक्षेवर करण्यात आली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बाबू बाळाजी गोरे राहणार खोपी हे आपल्या ताब्यातील रिक्षेतून चार हजार पाचशे पन्नास लिटर गावठी दारू वाहतूक करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली.
त्यानुसार वेरळ येथे नाकाबंदी करून रिक्षेला थांबवण्यात आलं. तपासणी दरम्यान रिक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात गावठी दारूचा साठा आढळून आला. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी बाबू गोरेला ताब्यात घेण्यात आलाय. पुढील तपास सुरू असून दारूचा साठा नेमका कुठे पोचवायचा होता याबाबत देखील चौकशी चालू आहे. गावठी दारू वाहतुकीला आळा घालण्यासाठी स्थानिक पोलिसांनी विशेष पथक तयार केलंय. अशी कारवाई भविष्यात केली जाईल असं पोलीस सूत्रांनी सांगितलं. ही कारवाई पोलिसांच्या दक्षतेचं उदाहरण असून अवैध व्यावसायिक विरोधात कठोर पावलं उचलली जातील असं या कारवाईतून प्रशासनानं स्पष्ट केलं. खेड नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रात स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धनाला प्रोत्साहन देण्यासाठी स्वच्छ आदर्श घरकुल आणि स्वच्छ आदर्श रहिवासी संकुल स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचं उद्घाटन आज गुरुवारी सोळा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता खेड नगर परिषद सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. स्पर्धेचं उद्घाटन मुख्याधिकारी महादेव रोडगे, पत्रकार संघ अध्यक्ष अनुज जोशी, लायन्स क्लब अध्यक्ष सुरेश चिकणे, दापोली पंचायत समिती विस्तार अधिकारी दिलीप जगताप, रोटरी क्लब खेडचे अध्यक्ष आदित्य गांधी, जेसीआय माजी अध्यक्ष प्रमोद कांबळे, उद्योजक सिकंदर मुसा, स्वच्छता निरीक्षक आणि नगर परिषदेचे कर्मचारी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. कार्यक्रमात स्पर्धेचे माहितीपत्रक मुख्याधिकारी महादेव रोडगे यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. विजेत्यांना देण्यात येणाऱ्या सन्मान चषकाचं अनावरण लायन्स क्लब अध्यक्ष सुरेश चिकणे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी स्वच्छ आदर्श घरकुल गटात उत्तम कुमार जैन यांनी तर स्वच्छ आदर्श रहिवासी संकुल गटात मुकादम कॉम्प्लेक्स निवासी संकुलाच्या वतीनं प्रमोद कांबळे यांनी फॉर्म भरून स्पर्धेला सुरुवात केली. स्पर्धेचं उद्दिष्ट हे शहरातील प्रत्येक नागरिकाला घनकचरा व्यवस्थापन, वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वच्छता, पर्यावरण संवर्धन आणि डेंग्यू नियंत्रण याबाबत जागरूक करणं आणि आदर्श खेडवासीय निर्माण करणं हे आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी इच्छुक नागरिकांनी पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत फॉर्म भरून नगर परिषद कार्यालय किंवा लायन्स क्लब, जेसीआय, पत्रकार संघ आणि रोटरी क्लब यांच्याकडे जमा करावेत असं सांगण्यात आलंय. सदर स्पर्धा खेड नगर परिषद, तालुका पत्रकार संघ, Lions Club of Khed City, Rotary Club Khed आणि जेसीआय खेड यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आली. खेडच्या नागरिकांनी या स्पर्धेत मोठ्या संख्येनं सहभाग घेऊन आपलं घरकुल आणि रहिवासी संकुल स्वच्छ आणि सुंदर बनवावं असं आवाहन आयोजक संस्थेच्या वतीनं करण्यात आलंय.
की खेड शहरामध्ये घनकचरा व्यवस्थापन वैयक्तिक सार्वजनिक स्वच्छता आणि पर्यावरण विषयक लोकांमध्ये जनजागृती होण्याच्या अनुषंगाने त्यांच्यामध्ये जनजागृती होण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी स्पर्धा आयोजित केलेली आहे. याचा जो उद्देश आहे की खेड शहरातील प्रत्येक नागरिक घनकचरा व्यवस्थापन, वैयक्तिक सार्वजनिक स्वच्छता, पर्यावरण संवर्धन व डेंग्यू नियंत्रण याबाबत तज्ज्ञ नागरिक होऊन त्याचा अंगीकार करणारा आदर्श खेडचा नागरिक निर्माण करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. म्हणजे या बाबतीमध्ये तज्ज्ञ नागरिक निर्माण करणे, त्यांच्यामध्ये जनजागृती करणे ह्या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. मुख्य उद्देश ह्या स्पर्धेचा हाच आहे. या स्पर्धेचं स्वरूप असं आहे, ही स्पर्धा आदर्श सोसायटीमध्ये एक वेगळा ग्रुप असेल आणि वैयक्तिक जे घरं आहेत, सोसायटी म्हणजे दोन किंवा दोनपेक्षा जास्त घरं असणारे जे संघ समूह आहे त्याला सोसायटी, आणि इंडिव्हिज्युअल जे जोतं आहे की ते एक इंडिव्हिज्युअल घरकुल यांच्यासाठी आपण स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर याच्यामध्ये ह्या स्पर्धेमध्ये त्यांनी वेगवेगळा सहभाग नोंदवायचा आहे. सहभाग नोंदवल्यानंतर याच्यामधनं आपण तीन क्रमांक काढणार आहोत. घरकुलासाठी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आणि सोसायटीमधून आपण तीन क्रमांक काढणार आहोत. त्यांच्यासाठी बक्षीस म्हणजे आपण या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट लायन्स क्लब ऑफ सिटीने ज्या ट्रॉफी आपल्याला दिलेल्या आहेत त्या ट्रॉफी देणार आहोत. पण सोबतच याच्यामध्ये ज्या ज्यांचा परफॉर्मन्स चांगला होईल, ज्यांना प्र क्रमांक मिळेल त्यांच्यासाठी पुढच्या आर्थिक वर्षामध्ये मालमत्ता करामध्ये आपण प्रथम क्रमांक जे येईल त्यांना बारा टक्के मालमत्ता करामध्ये सूट असेल, द्वितीय क्रमांक येईल त्यांना दहा टक्के मालमत्ता करामध्ये सूट आहे आणि तृतीय क्रमांक ज्यांचा घरकुल आणि सोसायटी यांचा येईल त्यांना मालमत्ता करामध्ये आपण आठ टक्के अशी मालमत्ता करामध्ये भरघोस आपण त्यांना सूट देणार आहोत प्रोत्साहन म्हणून. तर अर्जाच्या अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होईल, त्याची आम्ही सॉफ्ट कॉपी पण नागरिकांना उपलब्ध करून देणार आहोत. या ठिकाणी मी परत एकदा सांगतो की सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे आणि आपलं खेड शहर कायमस्वरूपी स्वच्छ, सुंदर, पर्यावरणपूरक आणि डेंग्यूमुक्त आपल्याला करायचं असेल तर यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा. धन्यवाद.
गरजू विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक मदतीसाठी प्रभाव महासंघानं अभिनव उपक्रम राबवत तेवीस आणि चोवीस जानेवारी रोजी बोरज येथील प्रयागराज ऑटो पार्क येथे नाईट अंडर क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं. या स्पर्धेमधून जमा होणारी संपूर्ण रक्कम गरजू शाळकरी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक मदतीसाठी देण्यात येणार असल्याची माहिती प्रभाव राज्य संस्थापक अध्यक्ष प्रवीण साळुंखे यांनी दिली. या स्पर्धेच्या आयोजनासाठी कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली असून या उपक्रमाला समाजातील दानशूर व्यक्ती आणि संस्था यांचा उत्तम प्रतिसाद लाभलाय. स्पर्धेत स्थानिक तसेच इतर ठिकाणच्या संघांनी सहभागी होण्यासाठी नोंदणी देखील केली आहे. यावेळी प्रवीण साळुंके यांनी अशा उपक्रमांमधून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल आणि शिक्षणाच्या दृष्टीने त्यांचं आयुष्य उज्ज्वल होईल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. ही नाईट अंडर क्रिकेट स्पर्धा केवळ क्रीडा स्पर्धा नसून सामाजिक बांधिलकीचा एक भाग असल्याचं महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अनेक स्वयंसेवक कार्यरत आहेत. या स्पर्धेचा मुख्य उद्देश गरजू विद्यार्थ्यांसाठी आर्थिक मदत उभारणं असून यामुळे त्यांना शिक्षणाची चांगली संधी उपलब्ध होणार आहे. या उपक्रमासाठी स्थानिक नागरिक, खेळाडू, दानशूर व्यक्तींनी पुढाकार घ्यावा असं आवाहन प्रभाव महासंघाच्या वतीनं करण्यात आलंय.
माझं नाव अजय रघुनाथ शिंदे, प्रभाव संघ महाराष्ट्र राज्याचे सर्व पदाधिकारी, आमचे अध्यक्ष प्रवीण साळुंके साहेब, खजिनदार आमरे साहेब आणि सचिव चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. गेली चार वर्ष आम्ही सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात कामगिरी करत आहोत. गेली चार वर्षापासून मला वाटतं कोविडमध्ये आम्ही भाजीपाला वाटप केला, पूरग्रस्तांना पाणी वाटप केलं, तसेच शैक्षणिक ज्या शाळा आहेत त्यांना आम्ही आर्थिक सहकार्य करतो. त्याचपैकी आम्ही नवीन एक उपक्रम घेत आहोत, क्रिकेट स्पर्धा, Prayagraj water park night underarm cricket स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. जे गरजवंत आहे त्यांना आम्ही मदत करणार आहोत. जे शाळांना मदत असेल, अनेक शैक्षणिक जे विद्यार्थी, गरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मदत, तसंच आम्ही सामाजिक उपक्रम यापुढे घेणार आहोत. धन्यवाद.
रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या वतीने जाणू विज्ञान अनुभवू विज्ञान या उपक्रमाअंतर्गत घेण्यात येणाऱ्या नासा आणि इस्रो निवड परीक्षेत खेड तालुक्यातून सवेणी नंबर एक शाळेतील यशस्वी प्रदीप चव्हाण आणि आदिती नागेश पवार यांची नासा अमेरिका अंतराळ संशोधन केंद्र दौरा आणि इस्रो बेंगलोर आणि श्रीहरिकोटा संशोधन केंद्र या दौऱ्यासाठी निवड झाली. तसेच हर्षद लव कोंडळकर याची इस्रो दौऱ्यासाठी निवड झाली. विशेष म्हणजे हे सर्व विद्यार्थी सवेणी जिल्हा परिषद क्रमांक एकच्या शाळेचे विद्यार्थी असून खेड तालुक्यातून एकूण सहा मुलांची निवड करण्यात आली. यामध्ये खेड तालुक्यातील या एकाच शाळेतील दोन मुलांची अमेरिका दौऱ्यासाठी आणि एका मुलाची इस्रोसाठी निवड झाली. यामुळे निश्चितच ही बाब खेड तालुका आणि सवेणी नंबर एक शाळेच्या अभिमानाची गोष्ट ठरली. सदर सहा विद्यार्थ्यांपैकी तीन विद्यार्थी हे जिल्हा परिषद सवेणी शाळेचे असून एका शाळेतून नासासाठी दोन आणि इस्रोसाठी एक विद्यार्थ्याची निवड होणारी ही पहिली शाळा आहे. अवघ्या तेराव्या वर्षी अमेरिकेला जाण्याचं भाग्य मुलांच्या बुद्धिचातुर्य आणि मेहनतीच्या बळावर मिळालं. त्यामुळे या विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचं सर्वत्र कौतुक होतंय. या सर्व विद्यार्थ्यांच्या दौऱ्याचा खर्च जिल्हा परिषद शाळेमार्फत केला जाणार असल्याचं येथील शिक्षकांनी म्हटलंय.
एका शाळेतून इस्रो आणि नासा दौऱ्यासाठी निवड झालेले तीन विद्यार्थी असलेली जिल्हा परिषद रत्नागिरीतील सवेणी नंबर एक ही एकमेव शाळा आहे. या तीनही मुलांना विज्ञान शिक्षक एकनाथ पाटील, गणोजी माने, स्मिता शिंदे, अजय म्हादे या शिक्षकांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं आणि या सर्वांना मुख्याध्यापक गोपाळ जाधव यांची प्रेरणा मिळाली. शाळा व्यवस्थापन अध्यक्षा रश्मी गुजर, शिक्षणप्रेमी विजय निकम आणि युवराज गुजर यांनी शाळेत जाऊन मुलांचं पेढे आणि जिलबी भरवून अभिनंदन केलं. या यशाबद्दल तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी बाईत, विस्तार अधिकारी भोसले आणि हेदली केंद्राचे केंद्रप्रमुख राठोड यांनी सर्व मुलांचं आणि शिक्षकांचं विशेष अभिनंदन केलं. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा खेडची सभा काल पंधरा जानेवारी रोजी यशस्वी पार पडली. या सभेचा मुख्य मुद्दा नवीन कार्यकारिणीची निवड हा होता. यावेळी चिपळूणहून विभागीय अध्यक्ष प्रकाश देशपांडे आणि अरुण इंगवले यांची विशेष उपस्थिती होती. या सभेची सुरुवात मागील वर्षातील कार्याचा आढावा घेऊन करण्यात आली. त्यानंतर नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. या निवडीत अध्यक्षपदी ॲडव्होकेट मिलिंद जाडकर, उपाध्यक्षपदी पौर्णिमा पवार, संजय बुटाला आणि विलास राजवडकर यांची निवड झाली. तसेच कार्याध्यक्षपदी विनय माळी, प्रमुख कार्यवाहपदी दीक्षिता तांबे, सहकार्यवाहपदी अनघा तोडकरी आणि कोषाध्यक्षपदी विमल कुमार जैन यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली. याशिवाय सदस्य म्हणून अमोल गुहागरकर, अनिता साळुंके आवटी, गया पाटणे, बिपिन पाटणे आणि अनुराधा तुरबाडकर या सदस्यांची निवड करण्यात आली. यावेळी विभागीय अध्यक्ष प्रकाश देशपांडे यांनी नवीन कार्यकारिणीला मार्गदर्शन केलं, तर अरुण इंगवले यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान प्रणित स्वस्वरूप संप्रदाय यांच्या वतीनं योगिता दंत महाविद्यालय खेड येथे रक्तदान शिबिर संपन्न झालं. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या वतीने संपूर्ण राज्यात चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी पर्यंत रक्तदान शिबिराचे महाकुंभ आयोजित केलं. चौदा जानेवारी पर्यंत अठ्ठ्याऐंशी हजारहून अधिक रक्तकुपिका संकलित करण्यात आल्या. खेड तालुक्यामध्ये एकूण तीन रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये काळकाई देवी मंदिर भरणे शिबिरात झालेल्या रक्तदानात एकशे सत्तावीस रक्तकुपिका संकलन झालं, तर परशुराम हॉस्पिटल लोटे येथे एकशे अठ्ठ्याऐंशी रक्तकुपिका संकलन, योगिता डेंटल महाविद्यालय एकोणसाठ रक्तकुपिका संकलन असं एकूण तीनशे पंच्याहत्तर रक्तकुपिका संकलन झालं असल्याची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी योगिता दंत महाविद्यालयाच्या सीईओ पोळ मॅडम, प्राचार्य जाधव मॅडम, योगिता विधी महाविद्यालयाचे प्राचार्य बोंद्रे, मुख्यपीठ नाणीजधाम धर्मक्षेत्र प्रमुख दत्तात्रय मोरे, पीठ अँब्युलन्स प्रमुख विलास बेंद्रे, जिल्हा युवा अध्यक्ष महेंद्र भरणे, जिल्हा बिन प्रमुख सौरभ चाळके, अंकिता शिगवण, तालुका अध्यक्ष दगडू नेवरे, तालुका सचिव रुपेश गोसावी, तालुका ब्लड कॅम्प प्रमुख स्वप्नील निकम आणि तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खेड शहर शिवसेना यांच्यातर्फे खेड शहरात मकर संक्रांती निमित्त तिळगुळ वाटप करण्यात आलं. यावेळी शहर प्रमुख कुंदन सातपुते, विनय माळी, माजी नगरसेवक मिनार चिखले, राजेश बुटाला, पप्पू चिकणे, भूषण चिखले, प्रेमल चिखले, अल्पिका पाटणे, माधवी बुटाला, युवासेना शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर, शैलेश गायकवाड, प्रसाद शेटे, पुष्पेन दिवटे, राजू आमरे, भैयू भोजने, कौशल चिखले, कौशल जाडकर, शुक्लेंद्र काते तसेच शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, युवती सेना, आजी माजी पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संत गाडगेबाबा लॉन्ड्री संघटना रत्नागिरी आयोजित बारावा जिल्हा स्नेह मेळावा आणि लॉन्ड्री मार्गदर्शन शिबिर संपन्न होणार आहे. येत्या एकोणीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता होणाऱ्या या कार्यक्रमात रत्नागिरी जिल्ह्यातील परीट समाज लॉन्ड्री व्यवसाय करणाऱ्या मालकांचा सत्कार करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमस्थळी स्टीम प्रेस, गॅस, इलेक्ट्रिक इस्त्री आणि दुरुस्तीसाठी लागणारं साहित्य विक्री तसेच कपडे ड्रायक्लीन करण्यासाठी लागणारं केमिकल याविषयी माहिती आणि विक्री देखील होणार आहे. याची सर्व लॉन्ड्री व्यावसायिकांनी नोंद घेण्याची सूचना करण्यात आली. चिपळूण तालुक्यातील संत गाडगे बाबा व्यासपीठ पेठ माप परिटाळी या ठिकाणी होणाऱ्या या शिबिराला प्रमुख मार्गदर्शक म्हणून जयवंत लोहार, मंदार गुरव आणि मनोज निंबाळकर उपस्थित राहणार आहेत. रत्नागिरी लॉन्ड्री संघटना जिल्हाध्यक्ष महेश भोसले आणि रत्नागिरी जिल्हा परिसमाज अध्यक्ष दीपक मधुकर कदम यांच्यातर्फे सर्व समाज बांधवांनी या मेळाव्याला उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.